नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये विज्ञान या विषयाचे काही महत्त्वाचे प्रश्न आणि सोबत त्याचं स्पष्टीकरण देखील पाहणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपला पहिला प्रश्न आहे मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव हो कोणता आहे आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी त्वचा हा काय आहे तर मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे हो त्याचबरोबर हा काय करतो तर शरीराच्या संरक्षणाचे कार्य देखील करत असतो पुढचा प्रश्न प्रश्न दोन रक्तामध्ये ऑक्सिजन वाहून नेणारे घटक कोणते बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी लाल रक्तपेशी ज्यांना आपण आर बी सी सेल्स देखील म्हणत असतो या लाल रक्तपेशींची प्राथमिक भूमिका काय तर हिमोग्लोबिन असलेल्या अत्यंत नियंत्रित यंत्रणेद्वारे ऑक्सिजनची वाहतूक करणे ही त्यांची प्राथमिक भूमिका असते प्रश्न तीन मेंदूचा कोणता भाग संतुलन आणि समन्वय यासाठी जबाबदार आहे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सेरेबेलन हा जो मेंदूचा भाग आहे तो संतुलन आणि समन्वय यासाठी जबाबदार आहे त्याचबरोबर शरीरांच्या हालचालींचा समन्वय देखील हा भाग साधत असतो प्रश्न चार शरीरातील कोणती ग्रंथी वाढीच्या संप्रेरकाचे श्रवण करते तर शरीराची जी प्युट्युरिटी ग्रंथी आहे तर ही ग्रंथी काय करते तर शरीरातील वाढीच्या संप्रेरकाचे श्रवण करत असते त्याचबरोबर या प्युट्युरिटी ग्रंथीला आपण मास्टर ग्रंथी म्हणून देखील ओळखतो प्रश्न पाच हृदयामध्ये एकूण किती कपाटे किंवा झडपे असतात बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चार हृदयामध्ये एकूण चार झडपे किंवा कपाटे असतात ते आता ती कोणती कोणती असतात तर पहिला आहे ट्रायकस पीड दुसरं आहे पल्मोनरी तिसरा आहे मायट्रल आणि एओर्टिक ही चार झडपे असतात प्रश्न सहा दृष्टीसाठी आवश्यक असलेले संप्रेरक कोणते आहे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी रेटिनॉल E एक आहे तर दृष्टीसाठी आवश्यक असणारे संप्रेरक आहे त्यालाच आपण रेटेन रेटिनॉलला आपण व्हिटॅमिन ए देखील म्हणतो जे डोळ्यांसाठी आवश्यक असतं प्रश्न सात लाल रक्तपेशींचं जीवनकाल किती असतो तर लाल रक्तपेशींचा जीवनकाल हा ऑप्शन डी एकशे वीस दिवस असतो सरासरी जीवनकाल एकशे वीस दिवस असतो या लाल रक्तपेशी रक्तातील एक महत्त्वाचा घटक असतात त्याचबरोबर लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन हे द्रव्य असते हे हिमोग्लोबिन काय करतं तर ऑक्सिजन वाहून नेण्याचे कार्य करत असते प्रश्न आठ मानवी शरीरात असलेला सर्वात लहान हाड कोणते तर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड आहे ऑप्शन बी स्टेप्स हे कुठे तर हे हाड कानामध्ये आढळतं ते काय करतं तर ध्वनीचे कंपन पसरण्याचं काम करत असतं प्रश्न नऊ रक्तदाब मोजणारे उपकरण कोणते ते आहे ऑप्शन सी मॅनोमीटर हे काय तर रक्तदाब मोजण्याचे उपकरण आहे आता याला आपण काय म्हणतो तर रक्तदाब मापी किंवा रक्तदाब मॉनिटर असेही म्हणतो प्रश्न दहा अन्नपचनासाठी आवश्यक असलेला एन्झाईम कोणता बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व पर्याय बरोबर आहे तर अन्नपचनासाठी ट्रायप्सिन अमायलेस आणि लाईपेस हे तिन्ही घटक आवश्यक मुन असतात म्हणून आपलं बरोबर उत्तर येणार आहे काय ऑप्शन डी सर्व पर्याय बरोबर आहेत प्रश्न अकरा हृदय कुठल्या पिंजऱ्यात आढळते बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी छातीचा पिंजरा तर हृदय कुठे आढळते छातीच्या पिंजऱ्यामध्ये आढळते प्रश्न बारा कोणता अवयव शरीराचे तापमान नियंत्रित करतो बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मेंदू हा जो अवयव आहे तो शरीराचे तापमान नियंत्रित करत असतो आता मेंदूतील हायपोथॅलेमेस ही काही काही घटक काय करतो तर केंद्र तापमान नियंत्रित करण्याचं कार्य करत असतो प्रश्न तेरा पचन प्रक्रिया सुरुवात कोठून होते तर ती होते ऑप्शन्स ती तोंडापासून ज्याला आपण मुख असं देखील म्हणतो तर लाळेमध्ये असलेले जे अमायलेस आहे हा जो घटक आहे हा काय करतो तर यामुळे कार्बोहायड्रेट कार्बोहायड्रेटचे काय होत असते पचन होत असते आणि हे पचन कुठून सुरुवात होते तर त्याची सुरुवात तोंडापासून म्हणजेच मुखापासून होते प्रश्न चौदा मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए दोनशे सहा हाडे असतात म्हणजे प्रौढ व्यक्तीच्या शरीरात एकूण दोनशे सहा हाडे असतात प्रश्न पंधरा इन्सुलिन संप्रेरक कुठल्या ग्रंथीतून स्रवते बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पॅनक्रिया तर, आ, तर, तर, तर तर पॅनक्रियाजमधून काय होत असतं तर इन्सुलिन हा जो स्राव आहे तो स्रवत असतो जो काय करतो तर तो साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्याचे कार्य करत असतो प्रश्न सोळा पृथ्वीभोवती गुरुत्वाकर्षणामुळे फिरणारा एकमेव नैसर्गिक उपग्रह कोणता बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चंद्र चंद्र हा काय आहे तर पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे आणि तो काय करत असतो पृथ्वीभोवती गुरुत्वाकर्षणामुळे फिरत असतो प्रश्न सतरा पाण्याचा रासायनिक सूत्र काय आहे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी यश टू ओ हा काय आहे पाण्याचा रासायनिक सूत्र आहे पाण्यामध्ये दोन हायड्रोजन अणू व एक ऑक्सिजन अणू असतो म्हणून त्याचे सूत्र यश टू ओ असे येतं प्रश्न अठरा मानवी शरीरात सर्वाधिक प्रमाणात आढळणारे तत्व कोणते बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ऑक्सिजन तर शरीरातील पाण्यामध्ये आणि विविध सेंद्रिय संयोगामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण काय असतं अधिक असतं प्रश्न एकोणवीस वर्ष म्हणजे काय बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अंतर मोजण्याचे एकक यालाच काय म्हटलं जातं तर प्रकाश वर्ष म्हटलं मोज म्हणतात तर हे काय करत असतं तर हे याच्याने ताऱ्यांमधील अंतर मोजण्याचं मोजलं जातं ताऱ्यांमधील अंतर या उपकरणाने प्रश्न वीस खालीलपैकी कोणती ग्रंथी इन्सुलिन हार्मोन तयार करते बरोबर उत्तर बर आहे ऑप्शन सी स्वादुपिंड तर स्वादुपिंड इन्सुलिन तयार करते जे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्याचे कार्य करते प्रश्न एकवीस कोणते ग्रह गॅस जायंट्स म्हणून ओळखले जातात तर ते आहेत ऑप्शन सी ऑप्शन डी मंगळ आणि बुध हे ग्रह काय कशापासून बनलेले आहेत तर हे ग्रह गॅसपासून बनलेले आहेत म्हणून त्यांना गॅस जायंट्स असे म्हणतात प्रश्न बावीस अन्न शिजवताना वापरला जाणारा उष्णतेचा प्रकार कोणता बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चालकता तर अन्न शिजवताना उष्णता थेट भांड्यातून कशात जाते तर अन्नात जाते हे कशाद्वारे होते तर हे चालकतेद्वारे होत असते प्रश्न तेवीस मानवी शरीरात सर्वाधिक प्रमाणात असले असणारे रसायन कोणते तर ते आहे ऑप्शन ए ऑक्सिजन तर हे काय मानवी शरीरातील सर्वाधिक रसायन म्हणजे ज्याचं प्रमाण जास्त आहे ते आहे तर शरीरातील पाण्यात आणि ऊतींमध्ये विपुल प्रमाणात ऑक्सिजन असतो प्रश्न चोवीस प्रकाश वर्ष काय मोजते तर प्रकाश वर्ष काय मोजते अंतर मोजते हे अंतर मोजण्याचं काय आहे तर एक खगोलशास्त्री एकक आहे प्रश्न पंचवीस आपल्याला वस्तू दिसण्याचे मुख्य कारण काय बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी परावर्तित प्रकाश तर वस्तूपासून जो परावर्तित होणारा प्रकाश आहे तो आपल्या डोळ्यांना आपल्या डोळ्यात पडत असतो प्रश्न सव्वीस कोणत्या पेशींना शरीरातील वीज केंद्र म्हणतात तर शरीरातील ज्या मायटोकॉन्ड्रिया या ज्या पेशी असतात त्यांना काय म्हणतात तर शरीरातील वीज केंद्र असे म्हणतात कारण या ज्या पेशी असतात ते काय करत असतं तर ऊर्जा निर्माण करत असतात प्रश्न सत्तावीस कोणता रोग व्हायरसमुळे होतो तर एड्स हा रोग व्हायरसमुळे होत असतो एड्स हा एच आय व्ही नावाच्या विषाणूमुळे होतो प्रश्न अठ्ठावीस विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक काय आहे तर ते आहे ऑप्शन सी एम्पियर है है। एक आहे विद्युत प्रवाह मोजण्याचे एसआय एकक आहे प्रश्न एकोणतीस कोणता धातू द्रव स्वरूपात आढळतो तर तो आहे ऑप्शन बी पारा पारा हा एकमेव धातू काशा आहे तर द्रव धातू आहे प्रश्न तीस अन्नामधील ऊर्जेचे मापन कोणत्या एककात होते तर ते होते ऑप्शन बी कॅलरीमध्ये अन्नातील ऊर्जा कशात मोजली जाते कॅलरीजमध्ये मोजली जाते प्रश्न बत्तीस अणुच्या केंद्रकात काय असते बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए प्रोटॉन आणि न्यूट्रॉन अणुकेंद्रकात काय असते तर प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात प्रश्न बत्तीस कोणते वायू हवेमध्ये सर्वाधिक प्रमाणात असतात उत्तर आहे ऑप्शन सी नायट्रोजन नायट्रोजनचे प्रमाण सुमारे अष्ट्याहत्तर टक्के असते तर सर्वात जास्त हवेमध्ये असणारा वायू कोणता आहे बर बर तर तो आहे ऑप्शन सी नायट्रोजन प्रश्न तेहतीस पाण्याचा उकळण्याचा बिंदू किती अंश सेल्सिअस आहे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शंभर सेल्सिअस तर समुद्र सपाटीवर पाणी शंभर सेल्सिअसला उकळते प्रश्न चौतीस अपवर्तन म्हणजे काय बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए प्रकाशाचे वळणे जे प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या जाताना दिशा बदलतो त्यालाच काय म्हणतात अपवर्तन असे म्हणतात प्रश्न पस्तीस सर्वात कठीण पदार्थ कोणता बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हिरा हिऱ्याला सर्वाधिक कठीण मानले जाते प्रश्न छत्तीस रसायनशास्त्रातील पीएच म्हणजे काय तर पीएच म्हणजे काय तर आम्लता किंवा क्षारता पीएच हे स्केल पदार्थाचे आम्लधर्म किंवा क्षारधर्म दर्शवत असते प्रश्न सदतीस इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे त्यांचं पूर्ण नाव आहे जे जे थॉम्पसन प्रश्न अडतीस विद्युत बल्बमध्ये कोणता वायू असतो तर विद्युत बल्बमध्ये ऑप्शन सी ऑर्गॉन हा वायू असतो तर ऑर्गॉन हा विद्युत बल्बमध्ये भरतो आणि हा कसा असतो तर हा निष्क्रिय निष्क्रिय स्वरूपात असतो आणि यामुळे कोणत्याही रासायनिक अभ्रिक्रिया होत नाही त्यामुळे टंगस्टन फिलामेंटवर काय होत नाही तर परिणाम होत नाही प्रश्न एकोणचाळीस क्षक किरणांचा शोध कोणी लावला तर क्षक किरणांचा शोध रोयंट जेन यांनी अठराशे पंच्याण्णवमध्ये लावलेला आहे हे कोण आहेत तर हे जर्मन भौतिकशास्त्र आहे विल्यम रोय जेन प्रश्न चाळीस कोणता धातू सर्वात हलका आहे तर तो आहे ऑप्शन सी लिथियम हा वायू सर्वात हलका आहे हा धातू सर्वात हलका आहे प्रश्न एक्केचाळीस फळे व भाज्या विकण्यासाठी पिकण्या पिकवण्यासाठी कोणता वायू वापरतात तर फळे आणि भाज्या पिकवण्यासाठी एथिलीन हा वायू वापरतात एथिलीन गॅसमुळे फळे का होतात लवकर पिकतात प्रश्न बेचाळीस कोणत्या धातूचा वीज वहन क्षमता सर्वाधिक आहे तर चांदी या धातूची वीज वहन क्षमता सर्वाधिक आहे प्रश्न त्रेचाळीस चुंबक कोणत्या धातूंना आकर्षित करतो तर चुंबक लोह धातूंना आकर्षित करत असतो लोह निकेल कोबाल्ट हे चुंबकीय धातू आहेत प्रश्न चव्वेचाळीस रेडिओसाठी वापरले जाणारे तरंग लांबीचे प्रकार कोणते तर ते आहेत रेडिओ वेव्ह ह्या रेडिओ वे रेडिओसाठी रेडिओ तरंग वापरले जातात प्रश्न पंचेचाळीस कोणत्या पदार्थाचा अपवर्तनांक सर्वाधिक आहे तो आहे ऑप्शन सी हिऱ्याचा हिऱ्याचा अपवर्तनांक दोन पॉईंट बेचाळीस असून तो सर्वाधिक आहे प्रश्न शेहेचाळीस पर्ण पर्णहरित हे कोणत्या क्रियेसाठी आवश्यक असते तर पर्णहरित हे बी प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक असते आता जे पर्णहरित वनस्पतीमध्ये तर आणि सूर्यप्रकाश शोषून अन्न तयार करण्यासाठी ते, ते काय करत असतं मदत करत असतं प्रश्न सत्तेचाळीस डीएनए म्हणजे काय तर डीएनए म्हणजे न्यूक्लिक आम्ल यालाच काय म्हणत जातं शॉर्ट फॉर्म मध्ये डीएनए असे म्हटलं जातं आणि डीएनए हे अनुवांशिक माहिती साठवणारे काय आहे रेणू आहे प्रश्न अठ्ठेचाळीस मानवाच्या शरीरात सर्वात मोठा अवयव कोणता आहे तर, हो तर तो आहे ऑप्शन बी त्वचा हा काय मानवाच्या शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे प्रश्न एकोणपन्नास जैवविविधता म्हणजे काय तर जिवंत गोष्टींचे वैविध्य म्हणजे जैवविविधता काय तर पृथ्वीवरील सर्व प्रकारच्या सजीव प्रजातींची जी विविधता आहे त्यालाच जैवविविधता असे म्हणतात प्रश्न पन्नास वनस्पतींची वाढ नियंत्रित करणारे हार्मोन कोणते तर ते आहे ऑप्शन बी ऑक्सिन एक काय तर हे वनस्पतींची वाढ करणारे मुख्य हार्मोन आहे प्रश्न एक्कावन्न फुप्फुसामध्ये वायूंची देवाणघेवाण कोणत्या क्रियेमुळे होते ऑप्शन ए प्रसरण या क्रियेमुळे काय होत असते फुफ्फुसांमध्ये वायूंची देवाणघेवाण होत असते आता ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड याचे आदानप्रदान प्रसरणाद्वारे होत असते प्रश्न बावन्न कोणत्या पेशी शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात तर ते आहेत ऑप्शन बी पांढऱ्या रक्तपेशी ज्या आहेत तर त्या काय करत असतात शरीरात रोगांपासून संरक्षण करत असतात प्रश्न त्रेपन्न मानवाच्या मेंदूत विचार प्रक्रिया कुठे आहे तर ती कुठे आहे ऑप्शन बी सेरेब्ले कोर्टेक्समध्ये कोर्टेक्स यामध्ये असतात तर, तर मेंदूचा जो सेरेबल कोर्टेक्स हा जो भाग आहे हा बुद्धी विचार आणि स्मरणासाठी जबाबदा जबाबदार असतो प्रश्न चोपन्न वनस्पतीच्या पेशीमध्ये प्राणी पेशीपेक्षा कोणती रचना सर्वात जास्त असते तर ती असते ऑप्शन बी पेशी, पेशी भित्ती आता वनस्पती पेशी भित्ती अतिरिक्त पेशी भित्ती असते जी रचना आणि संरक्षणाचे कार्य करते प्रश्न पंचावन्न क्लोरोफोर कार्बन्स हे कोणत्या समस्येशी संबंधित आहे तर हे ऑप्शन बी ओझोन थराचे नुकसान याच्याशी संबंधित आहे आता हा क्लोरोफोरोकार्बन्स आहे हा ओझोन थोर नष्ट करतात जे आपल्याला युव्ही म्हणजे यू व्ही किरणापासून वाचवतं म्हणजे ओझोन जो थर आहे तो आपल्याला सूर्यापासून येणाऱ्या यू व्ही किरणांपासून संरक्षण देत असतो तर तो नष्ट करण्याचं काम कोण करतं तर हा क्लोरोफोरोबन जो आहे तो काय करत असतो ओझोनचा थर नष्ट करण्याचे कार्य करत असतो प्रश्न छप्पन जेव्हा एखादी वनस्पती बी तयार करते तेव्हा ती प्रक्रिया काय असते तर त्या प्रक्रियेला काय म्हणतात ऑप्शन डी फलधारण असे म्हणतात म्हणजे फलधारण झाल्यावर काय होते असते तर बी तयार होत असते प्रश्न सत्तावन रक्तदाब नियंत्रित करणारे मुख्य अवयव कोणते बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हृदय हृदय काय करत असते तर रक्तसंचार नियंत्रित करत असल्याने रक्तदाबर रक्तदाब जो आहे तो कशावर अवलंबून असतो तर हृदयावर अवलंबून असतो प्रश्न अठ्ठावन्न नैसर्गिक निवड सिद्धांत कोणी मांडला तर हा मांडलेला आहे ऑप्शन सी चार्ल्स डार्विन यांनी डार्विनने उत्क्रांतीसाठी नैसर्गिक निवडीचा काय मांडलेला होता सिद्धांत मांडलेला आहे प्रश्न एकोणसाठ कोशिका विभागणीची दोन प्रमुख रूपे कोणती तर ती आहेत ऑप्शन सी मिथोसिस आणि मायोसिस ही का आहेत तर सामान्य वाढीसाठी मिथोसिस आणि लैंगिक प्रजसन प लैंगिक प्रजननासाठी मायोसिस ही दोन प्रमुख रूपे असतात प्रश्न साठ नैसर्गिक संसाधने कोणती तर ती आहेत ऑप्शन ए कोळसा पाणी वारा ही नैसर्गिक प्रसा संसाधने आहेत प्रश्न एकसष्ट पाण्याचे प्रदूषण मोजण्यासाठी कोणती चाचणी वापरतात तर पाण्याचे प्रदूषण मोजण्यासाठी बी डी ही काय करतात चाचणी वापरतात प्रश्न बासष्ट ध्वनी प्रदूषणाची मु मर्यादा किती डेसिबल पर्यंत सुरक्षित मानली जाते तर ध्वनी प्रदूषणाची मर्यादा साठ डेसिबल पर्यंत सुरक्षित मानली जाते प्रश्न त्रेसष्ट प्लास्टिक किती वर्ष पर्यावरणात टिकते तर प्लास्टिक हे पाचशे वर्षांपेक्षा अधिक काळ पर्यावरणामध्ये टिकत असते प्रश्न चौसष्ट हरितगृह प्रभावाचा मुख्य परिणाम काय होतो तर त्यामुळे काय होतं तर पृथ्वीचे तापमान वाढते प्रश्न पासष्ट निसर्ग संवर्धनात कोणता पर्याय योग्य आहे तर खालीलपैकी जो पर्याय निसर्ग संवर्धनासाठी योग्य आहे तो आहे ऑप्शन बी पुनर्नर्वीकरण प्रश्न सासष्ट पाण्याचा प्रमुख स्त्रोत कोणता आहे तर तो आहे ऑप्शन डी पावसाचे पाणी हा पाण्याचा प्रमुख स्त्रोत आहे प्रश्न सदुसष्ट कचऱ्याचे वर्गीकरण का केले जाते बरोबर उत्तर -बर आहे ऑप्शन सी पुनर्वापरासाठी कचऱ्याचे वर्गीकरण केले जाते प्रश्न अडुसष्ट इकोसिस्टम म्हणजे काय तर सजीव आणि निर्जीव यांचा परस्पर संबंध म्हणजेच काय इकोसिस्टम प्रश्न एकोणसत्तर मानवाच्या रक्ताचा रंग लाल असतो तो कशामुळे तर उत्तर बरोबर आहे ऑप्शन बी हिमोग्लोबिनमुळे मानवाच्या रक्ताचा रंग हा लाल असतो आता हिमोग्लोबिनमध्ये काय असते तर लोह असतं जे ऑक्सिजनशी जोडल्यानंतर त्याचा रंग कसा होतो तर लाल होतो प्रश्न सत्तर मानवी शरीरात सर्वाधिक अस्थी कुठे असतात तर ते असतात ऑप्शन डी बोटांमध्ये प्रश्न एकाहत्तर हृदयाचे मुख्य कार्य काय आहे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी रक्त पंप करणे हे हृदयाचे मुख्य कार्य आहे प्रश्न बहात्तर मानवी शरीरात किती जोड्या क्रोमोसोम्सच्या असतात तर, तर ए, त्या असतात ऑप्शन ए तेवीस जोड्या असतात मानवी शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये अशा गुणसूत्रांच्या तेवीस जोड्या असतात त्यामुळे आपली द्विगुणित संख्या किती होणार आहे तर तेवीसच्या डबल शेहेचाळीस होणार आहे आणि जी आपली अगुणित संख्या आहे ती आहे तेवीस या तेवीस जोड्यांपैकी बावीस जोड्यांना काय म्हटलं जातं अलिंग गुणसूत्र म्हणून ओळखलं जातं प्रश्न त्र्याहत्तर डोळ्यांचा रंग कोणत्या घटकावर अवलंबून आहे तर डोळ्यांचा रंग हा आयरिस या घटकावर अवलंबून आहे आपल्या डोळ्यांना रंग हा आयरिस म्हणजे डोळ्याचा जो भाग आहे त्यामधील रंगद्रव्यावर अवलंबून असतो हा आयरिस एक पातळ रंगद्रव्ययुक्त स्नायूंच्या पडद्यासारखा थर असतो जो आपल्या डोळ्यांमध्ये स्थित असतो प्रश्न चौतीस प्रश्न चौऱ्याहत्तर इन्सुलिन हे संप्रेरक कोणती ग्रंथी तयार करते तर ही ग्रंथी स्वादुपिंड ग्रंथी तयार करते इन्सुलिन हा स्वादुपिंडाद्वारे तयार केलेला एक आवश्यक संप्रेरक आहे जो काय करतो तर आपल्या शरीरातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित करण्याचं कार्य करतो प्रश्न पंच्याहत्तर श्वास घेण्यासाठी कोणता वायू सर्वात महत्वाचा आहे बरोबर तर ऑप्शन डी ऑक्सिजन प्रश्न शहात्तर मानवी शरीरात एकूण किती अडे असतात तर दोनशे सहा आडे असतात प्रश्न सत्याहत्तर शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करणारी पेशी कोणत्या प्रकारात येते तर ते असतात ऑप्शन बी पांढऱ्या पेशी प्रश्न अष्ट्यात्तर कर्करोग कोणत्या पेशींच्यामुळे वाढतो इथं मुळे करा कर्करोग कोणत्या पेशींच्यामुळे वाढतो तर तो कशामुळे वाढत असतो कर्करोग तर पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे कर्करोग वाढत असतो प्रश्न एकोणऐंशी माणसाचा सर्वात मोठा अवयव कोणता आहे तर तो आहे ऑप्शन बी त्वचा प्रश्न ऐंशी मानवाचा मेंदू कोणत्या कवटीत सुरक्षित असतो तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कवटीमध्ये मानवाचा मेंदू हा सुरक्षित असतो प्रश्न एक्क्याऐंशी मेंदू कोणत्या प्रणालीचा भाग आहे तर मेंदू हा तंत्रिका प्रणालीचा भाग आहे प्रश्न ब्याऐंशी मानवी शरीरात कोणता अवयव रक्त शुद्ध करतो तर मानवी शरीरात ऑप्शन सी मूत्रपिंड म्हणजे किडनी हा काय करत असतो रक्त शुद्ध करण्याचे कार्य करत असतो तर धन्यवाद मित्रांनो अशा प्रकारे आज आपण विज्ञान या विषयाचे प्रश्न पाहिलेले आहेत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद